नमस्कार, welcome to my channel. माहिती आहे, Mangals mejwaniमध्ये आज तयार होणार आहे लाडक्या बाप्पासाठी सुंदर असे झटपट तयार होणारे टेस्टी टेस्टी मोतीचूरचे लड्डू. ते बनवण्यासाठी इथे घेतलेला आहे एक कप बेसन, म्हणजे साधारण एक पाव बेसन आहे. आता त्यामध्ये पाऊण कप पाणी घालायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं, म्हणजे त्यातल्या सर्व गुठळ्या ह्या मोडल्या जातील. आता अजून थोडं पाणी घालून याला आपल्याला असं सरसरीत असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता असं बॅटर तयार करायचं. अर्धी पळी तेल घालून त्याला पुन्हा एकदा मिक्स करायचं आणि बाजूला ठेवून द्यायचे. आता इथे बुंदी पाडण्यासाठी माझ्याकडे झाऱ्या आहे, पण मी यानं पाडणार नाही आहे, कारण ह्याची थोडी जाड बुंदी येते आणि मला त्याहीपेक्षा आणखी बारीक बुंदी करायची आहे. त्यासाठी मी इथे प्लास्टिक पेपर घेतलेला आहे. आता त्याचा मी असा कोन तयार करून घेते. असं व्यवस्थित कोन तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही तेलाची वगैरे पिशवी वापरली तरी चालते. आता जी ओपन बाजू आहे त्यावर असं चिकट टेप लावायचा आणि व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचं, जेणेकरून बॅटर टाकल्यानंतर बाहेर आलं नाही पाहिजे. अशा पद्धतीचा इथे आता कोन तयार झालेला आहे. आता बॅटरसुद्धा तयार आहे. तयार बॅटर कोनमध्ये असं व्यवस्थित भरून घ्यायचे. आता इथे एखादा रबर बँड लावायचा आणि व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचे. ह्याला होल नसेल तर अगदी छोटासा असा होल पाडायचा, कैचीनं असं कापून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता एकदम थेंब थेंब असं हे बॅटर खाली पडतंय, म्हणजेच आपली बुंदीसुद्धा अशीच होणार. आता थोडं उंचावरून अशीच बुंदी आपल्याला गरम तेलामध्ये सुद्धा सोडून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता तेलात पडल्यानंतर अगदी अशी छोटी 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 मोत्यासारखी ही बुंदी बाजूला होते आणि एकदम अशी गोल गोल तयार झालेली दिसते. अशीच आपण आता इतरही तयार करून घेऊया. अशीच आणि एवढी बारीक बुंदी तयार करण्यासाठी कमीत कमी तीन ते चार वेळा मी झाऱ्या विकत घेतला, पण अशी परफेक्ट बुंदी मला नाही मिळाली. पण मी सहज यूट्यूबला सर्च केलं तर मला ही पद्धत खूप आवडली. तुम्ही बघू शकता किती सुंदर बुंदी इथे तयार झालेली आहे. आता लाडूचा पाक तयार करण्यासाठी मी इथे एक पावसाठी दोनशे ग्राम म्हणजेच एक वा मोठी वाटी भरून मी इथे साखर घेतलेली आहे. पाऊण वाटी पाणी घालून त्याचा असं पाक तयार करून घेतलेला आहे. मस्त छान उकळी काढून घेतली एक. आता मी गॅस बंद केला आहे. आता आपण पाक चेक करायसाठी घेतला. साधारण एक तारी पाक आपल्याला इथे तयार करायचा आहे अशा पद्धतीचा. आता मी थोडासा फूड कलर घातला आहे. मुलांचं म्हणणं होतं की आई ऑरेंज कलरचे लाडू खायचे, म्हणून मी इथे फूड कलर घातला आहे. ऑप्शनल आहे, हवं तर घाला नाही तर घालू नका. गॅस पुन्हा चालू केला. त्यामध्ये किशमिश, मगजबी, थोडीशी विलायची घातली, तयार बुंदी घातली. त्यानंतर अगदी थोडंसं मीठ घालून याला पुन्हा असं मिक्स केलं आहे. आता गॅस बंद करूयात आणि त्यावर असं झाकण ठेवून अर्ध्या तासासाठी असंच त्याला मुरू देऊया. अर्ध्या तासानंतर तुम्ही बघू शकता बुंदीने सर्व पाक हा शोषून घेतलेला आहे. आता त्यामध्ये अर्धी वाटी तूप घालूया, म्हणजे काय चव आणखी वाढेल. आता हे व्यवस्थित असं मिक्स करूया. जर लाडू वळताना जर लाडूंना बांधल्या जात नसेल किंवा बाइंडिंग येत नसेल तर ज्या वेळेला आपण बुंदी पाकात घालतो ना त्यावेळेला अर्धी वाटी बुंदी मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची आणि यामध्ये मिक्स करायची, म्हणजे त्याला पावडर झाल्यामुळे व्यवस्थित अशी बाइंडिंग येईल आणि लाडू छान वळला जाईल. आता मी तसं नाही केलं तरीसुद्धा माझे लाडू इथे छान वळल्या जात आहे. तुम्ही बघू शकता सुंदर असे लाडू आपले इथे तयार झालेले आहेत. नक्कीच तुम्हाला मी बनवलेले हे मोतीचूरचे लाडू आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.